आकाश खूप मोठा स्वामी भक्त होता. त्याचे आई वडील स्वामी सेवा करायचे म्हणून त्यालाही स्वामी सेवा करायचा एक छंद लागला. आकाश खूप लहान असतानाच त्याची आई त्याला सोडून गेली. तेव्हा त्याच्या बाबांनी स्वामी समर्थच आता तुझी आई आहे असे त्याला समजावून सांगितले आणि आकाशने सुद्धा स्वामींना आपली आई मानले. तो आपल्यासोबत जेही घडत ते स्वामींच्या फोटोसमोर जाऊन स्वामींना आई म्हणूनच त्यांच्याशी बोलत असे. एक प्रकारे ते स्वामींसमोर जाऊन गप्पा मारत असे. काही दिवसांनी त्याचे वडील सुद्धा आजारी पडले, पण त्यांनी आकाशचे लग्न आपल्याच एका मित्राच्या मुलीसोबत अंजलीसोबत लावून दिले. अंजली तेव्हा इतकीही मोठी नव्हती की ती लग्नाच्या सगळ्या जबाबदाऱ्या सांभाळेल, पण तरीही तिने आकाशसोबत लग्न करून आपलं घर सांभाळलं. आकाशने सुद्धा आपल्या वडिलांचा शब्द राखून अंजलीसोबत लग्न केलं आणि काहीच दिवसात आकाशचे वडील त्याला सोडून गेले. आता अंजली आणि आकाश दोघेच एकमेकांसाठी होते. स्वामी सेवा आकाश नेहमीच करायचा. मात्र अंजलीला देवावर जास्त श्रद्धा नव्हती, पण तिने तरीही आपल्या नवऱ्याला स्वामी सेवा करण्यापासून रोखले नव्हते. कधी त्याच्या मार्गात तिने अडथळे आणले नव्हते. स्वतःचा देवावर विश्वास नाही म्हणून तिने आकाशचा विश्वास देवावर बसू नये म्हणून काहीही उलटसुलट केले नव्हते. उलट आपला विश्वास नसतानाही ती आकाशसोबत स्वामी समर्थांचे दर्शन घ्यायची. त्याच्या खुशीसाठी ती सगळं करायची. आणि एकदा नियतीने घात केला, तिचा खूप मोठा ॲक्सिडेंट झाला. डॉक्टरांनी ती आता वाचणार नाही असेही सांगितले. पण स्वामी स्वतः आई म्हणून जर आकाशच्या सोबत होते तर ते त्याच्या बायकोला त्याच्यापासून दूर तरी कसे करणार? डॉक्टरांनी तुझी बायको वाचणार नाही म्हणून स्पष्ट सांगितल्यावर आकाशने जीव देण्याचा प्रयत्न केला, पण तिथेही स्वामींनी त्याला मागे खेचले. असा लाचार होऊन हरून हार का मानत आहेस? परिस्थितीसोबत लढ, भीक मागत माझ्याजवळ अक्कलकोटला ये, तुझी बायको नक्की वाचेल. स्वामींनी त्याला संदेश दिला आणि आकाशने खरेच पायी जात भीक मागत अक्कलकोटला गेला. खरं तर रस्त्यावर त्याची बऱ्याच लोकांनी मजाक केली, कोणी कोणी त्याला मदतही केली. जितका काही पैसा जमेल त्याने अक्कलकोटमध्ये स्वामींच्या दानपेटीत टाकून दिला आणि घरी आल्यावर त्याला एक चांगली बातमी समजली. त्याची बायको इतक्या मोठ्या संकटातून वाचली होती, तिला जीवनदान मिळाले होते. डॉक्टरसुद्धा चकित झाले. जे शक्य नव्हतं ते अशक्य झालं आणि हळूहळू करून अंजलीच्या प्रकृतीमध्ये सुधार होऊ लागला आणि त्याची बायको बरी होऊन घरी आली. तिच्या आजारपणात आकाशने तिची खूप काळजी घेतली. दोघांचा गोड संसार परत सुरू झाला. तेव्हाच एक दिवस आदल्या दिवशी आकाशच्या स्वप्नात स्वामी समर्थ येऊन त्याला म्हणाले, तुझा वेळ आता संपला आणि टाळ्या वाजवू लागले. उद्या ट्रक खाली जाणार, तू मरणार असे म्हणू लागले. आपल्याला स्वामी स्वप्नात येऊन काय बोलले हे त्यानं आपल्या बायकोला सांगितलं. स्वतःची काळजी घे असाही तो आपल्या बायकोला म्हणाला आणि कदाचित माझं जीवन इथपर्यंतच असेल म्हणूनच स्वामी हे बोलून गेले असे मनाशी ठरवलं. पण तरी देखील स्वामी आपली आई आहे, आपल्यासोबत काही अनर्थ घडणार असेल, अरे एकदा तरी देवाचे दर्शन घेऊन येणे आपल्याला महत्त्वाचे आहे, जे होईल ते होईल म्हणत आकाश हा अक्कलकोटला निघाला होता. तेव्हाच खरंच अचानक एका ट्रकला जाऊन त्याची गाडी आदळली आणि त्याचा मोठा ॲक्सिडेंट झाला. पण आश्चर्याची गोष्ट ही होती, इतका मोठा ॲक्सिडेंट झाला, गाडी पूर्णपणे कामातून गेली, पण आत बसलेल्या आकाशला व अंजलीला एवढे एवढे सुद्धा लागले नाही. हे एखाद्या मोठ्या चमत्कारापेक्षा कमी नव्हते. म्हणजे स्वामींच्या दर्शनाला तुम्ही अक्कलकोटला चाललेले असताना स्वतः स्वामी तुमच्यासोबत असतात हे विसरू नका. आकाशने तर स्वामींनाच आपली आई मानले होते, मग आई आपल्या मुलासोबत वाईट कसे घडू देणार? आजूबाजूच्या लोकांना तर इतका मोठा ॲक्सिडेंट बघून वाटले की आतमध्ये बसणारे नक्कीच यात गेले असणार. पण दोघेही नवरा बायको सुखरूप गाडीच्या बाहेर पडल्यानंतर सगळ्यांनाही आश्चर्याचा मोठा धक्काच बसला आणि सगळ्यांच्या तोंडून एकच निघालं, इथे ॲक्सिडेंट झालेले लोक शक्यतो वाचत नाही, कारण ही जागाच अशुभ आहे. पण तुम्ही मात्र वाचलात, कारण तुम्ही देवाच्या दर्शनासाठी अक्कलकोटला निघाले होते. साक्षात स्वामींनी येऊनच तुम्हाला वाचवले. आता काही लोक म्हणतील की ही एक अंधश्रद्धा आहे, पण हे खरंच एक सत्य आहे जे हल्लीच एक दोन दिवसांपूर्वी अंजली आणि आकाशसोबत घडले. जे त्यांना ओळखत असेल त्यांनी नक्कीच बघितलं असेल. त्यामुळे स्वामींवर विश्वास नक्की ठेवा. तेही आपली काळजी आपल्या आईवडिलांप्रमाणेच घेतात. कोणतीही घटना घडणं आपल्या हातात नसतं, कधीही काहीही होऊ शकतं. फक्त कर्म चांगलं करा, कुणाचं वाईट चिंतू नका, मग बघा स्वामी तुमच्याही आयुष्यात चांगलंच घडवतील, तुम्हालाही भरभरून असं सगळं काही देतील. पण कुणाचं वाईट चिंतवलं तर त्याची शिक्षाही तुम्हाला तुमच्या कर्मात फेडावी लागेल. त्यामुळे फक्त मनापासून भक्ती करा, श्रद्धा ठेवा, अशक्यही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जर तुम्हाला हा अनुभव आवडला असेल तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. चॅनलवर जर आज पहिल्यांदाच आपली ही कथा, हा अनुभव ऐकत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं देखील विसरू नका, जेणेकरून आपण एखादा नवीन अनुभव जेव्हा आपल्या चॅनलवर शेअर करू तेव्हा सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन स्वामी अनुभवांमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.